आपल्या इथं ही डेमॉन्स्ट्रेशन करून तुम्हाला डेमो करून दाखवतो. आपलं ही आता ही शरीर आहे, ह्या शरीरामध्ये काय काय गेलंय सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत केमिकल जाते पोटामध्ये, अन्न, वारा आणि हवा, अन्न, वारा, हवा हे पूर्ण आपलं खराब आहे, सगळं केमिकल सगळं पोटात चालू आहे आपल्या, त्याच्यामुळे आजाराचं प्रमाण वाढालंय.
असं धरू, असं धर फक्त, असं धर फक्त त्यांच्याकडे धरायचं. जरा पुढे ये, जरा पुढे.
पित्त, sugar, BP, cancer, attack, cancer ह्याच्यावर पूर्ण पूर्ण आजार वाढत चालले आहेत.
असं ही घ्या, असं असं ठेवा.
ते तिथं बस.
डेमो करून दाखवतो तुम्हाला. ही बॉडी आपली, ह्या बॉडीमध्ये रोज उठल्यापासून काय काय जाते बघा. आता हे बिटायडीन आहे, हे केमिकल आहे, मेडिकलमध्ये भेटते.
जवळ ये, जरा जवळ ये. बस.
ह्या सर्व शरीरामध्ये जाते आपल्या, थोडं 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 आता करतो. आजाराचं प्रमाण वाढायचं कारण हेच. एवढी घाण ही आपल्या शरीरामध्येच असते रोज, सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत सगळं भाजीपाला केमिकलचं आहे, दूध केमिकलचं आहे, शेतामध्ये फवारणी केमिकलची आहे, त्याच्यामुळं पोटात जाऊन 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 पूर्ण आता कसं आहे, बॉडीची सर्व्हिसिंग होण्यासाठी गरज आहे, आपल्याला औषध घ्यावं लागेल. किंवा मग आता कसं आहे, मोटरसायकलची सर्व्हिसिंग दर 3 महिन्यानं करता, तसं बॉडीची सर्व्हिसिंग होत नाही मामा, होते मामा, होत नाही. हां, हे असं राहते पोटामध्ये आपल्या, म्हणूनच पुन्हा आजार चालू, पित्तापासून वात, कफ, पुन्हा BP, sugar व्हायला चालू होते लगेच आजार.
करा मिक्स, पूर्ण करा मिक्स, दोन्ही मिक्स करा. आता एका ग्लासामध्ये थोडं घ्यायचं, पूर्ण ग्लास भरून तिकडं एक ग्लास पलीकडला जास्त ज्याच्यात आहे ते ग्लास खाली ठेवायचा, ज्याच्यात जास्त पाणी आहे ते खाली ठेवायचं आणि ज्याच्यात थोडं पाणी आहे. आता याच्यामध्ये काय करू लागला तुम्ही?
आता ही तुळशीचा अर्क टाकायला.
याला मी काढून देतो. काय नेमकं याचं महत्त्व सांगा त्यांना.
काय ह्या या वनस्पतीचं महत्त्व सांगा तुम्ही.
पाच तुळशीचा अर्क आहे, रान तुळस, श्याम तुळस, वन तुळस. तर कसं आहे, आपली शेतामध्ये बी भेटते. ते कसं आहे, कंपनी नाही आयुर्वेद सगळं मिक्स करून एका ठिकाणी जीव केलेला आहे. आता हे मी त्याचे 5 थेंब टाकतो ह्याच्यामध्ये. 1, 2, 3, 4, 5. हे ओवा, आपला किचनमध्ये ओवा असते, ओव्याचा अर्क आहे. ओवा, निलगिरी तेल, परत कापूर, ह्याचं मिक्स केलं. हे पोटदुखीसाठी आहे. हे पोट दुखायचं पूर्ण काम करते. 1, 3, 4.
गेलं.